हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आषाढी एकादशीचा दिवस. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण व्रतवैकल्य करणार आहोत, खूप छान छान सेवा करणार आहोत, भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी पांडुरंगांच्या सेवा करणार आहोत. पण या सगळ्या सेवांबरोबरच मी आज तुम्हाला एक खूप महत्त्वाची सेवा सांगणार आहे, जी आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला रात्री 12 वाजता करायची आहे. शार्प रात्री 12 वाजता एकादशीच्या दिवशी. ही सेवा केल्याने तुमच्या आयुष्यात कितीही कितीही कठीण आर्थिक अडचणी असू दे, लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे, तुमच्या सगळ्या सगळ्या आर्थिक अडचणी दूर होऊन तुमच्या आयुष्यात ज्या काही आर्थिक अडचणी आहेत ना, म्हणजे पैशांची चणचण असू दे किंवा पैसा पुरत नाही, घरात लक्ष्मी माता येतात पण त्या चंचल स्वरूपाच्या येतात, स्थिर स्वरूपात टिकत नाही किंवा पैसा कुठे ना कुठे कमी पडतो किंवा आयुष्याच्या ज्या बेसिक आपल्या गरजा आहेत त्यासुद्धा पूर्ण होऊ शकत नाही आहेत. तर ही सेवा केल्याने या सगळ्या अडचणी तुमच्या कमी होणार आहेत, अर्थातच नाहीशा व्हायला सुद्धा मदत होते. भगवान श्री हरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आणि लक्ष्मी मातांना प्रसन्न करण्यासाठी ही सेवा आहे. पण ही सेवा तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी रात्री 12 वाजताच करायची आहे. आता बरेच जण मला लगेच विचारतील की ताई दिवसभरात कधी केली तर चालेल का, किंवा आम्ही नोकरीला आहोत, असं आहोत तसं आहोत. तर यंदाची जी आपली एकादशी आहे ती रविवारच्या दिवशी जी आहे, सुट्टीचा दिवस आहे, तर त्याच्यामुळे आवर्जून आवर्जून 12 वाजताच रात्री आपल्याला ही सेवा करायची आहे. तर आता बरेच जण म्हणतील की रात्री 12 वाजेपर्यंत जागरण करणं शक्य नाही आहे, तर शक्यतो उपवासाच्या दिवशी आपल्याला रात्री 12पर्यंत जागरण करायचं असतं. पण नाहीच शक्य झालं तर तुम्ही थोडा वेळ झोपा, पण शार्प 12च्या आधी उठा, शुचिर्भूत होऊन या सेवेला आपल्याला सुरुवात करायची आहे. पण रात्री 12 वाजताच आपल्याला ही सेवा करायची आहे. तर आता आपण बघूया ही सेवा कशी करायची. तर जसं मी तुम्हाला सांगितलं रात्री 12 वाजताच करायची आहे. तर 12 वाजता सगळ्यांनी छान फ्रेश होऊन देवासमोर बसून, आपल्याला देवघरासमोर बसून रात्री 12 वाजता सेवा करायची आहे. तर छान गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, त्याचबरोबर सुगंधित धूप आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि आपली एकादशीची पूजेची जिथे मांडणी असेल त्याच्यासमोर बसून सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर लक्ष्मी माता ना खूप चंचल असतात आणि भगवान विष्णू ना प्रसन्न करणं सुद्धा तितकंच कठीण आहे. पण रात्री ही जी शांततेची वेळ असते आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे रात्री आपण 12 वाजता लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सुद्धा लक्ष्मी मातांना प्रसन्न करण्यासाठी ही मध्यरात्रीची सेवा करत असतो. तर मध्यरात्री केलेल्या सेवेचं पुण्यफळ आपल्याला खूप लवकर मिळतं. माता लक्ष्मींची ती येण्याची वेळ असते. कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा आपण रात्री सेवा करतो, कारण त्यावेळेस देव कुबेर, माता लक्ष्मी हे भ्रमंतीला निघालेले असतात आणि त्यावेळेस त्यांना प्रसन्न करणं खूप सोपं असतं, त्यांना आपल्याकडे बोलावणं सोपं असतं. त्यांचं लक्ष आपल्याकडे वेधून घेण्यासाठी आपल्याला रात्री 12 वाजताच ही सेवा करायची आहे. तर सेवा करताना आपल्याला सेवा कुठली करायची आहे तर आपण ते बघूया. तर रात्री शार्प 12 वाजता आपल्याला 21 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे.
व्यंकटेश स्तोत्राचं पुस्तक प्रत्येक सेवा केंद्राच्या स्टॉलवरती उपलब्ध आहे. पण तुमच्याकडे जर ते नसेल तर तुम्ही जवळच्या कुठल्याही दुकानांमधनं घ्या किंवा नाहीच जमलं तर तुम्ही गुगलवरनं डाउनलोड करा, पण अवश्य ही सेवा करा. आता ज्या लोकांना लिहिता वाचता येत नाही तर त्यांनी सरळ यूट्यूबला लावायचं आणि 21 वेळा ते व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते तुम्ही श्रवणसुद्धा करू शकता. पण आता बरेच जण म्हणतील जे धष्टपुष्ट आहेत, देवघरासमोर बसू शकतात आणि ते सुद्धा म्हणतील की ताई आम्ही रात्री 12 वाजता यूट्यूबला लावून दिलं आणि श्रवण केलं तर चालेल का? नाही. प्रत्येक सेवेला सोपा मार्ग शोधू नये, कारण आपण जितकी सेवा मनापासून व्यवस्थित मनापासून करतो, स्व इच्छेने करतो किंवा म्हणजे जबरदस्ती करायचं म्हणून करायचं असं करायचं नाही. जर आपण चांगल्या मनाने ती करू शकतो तरच करायची. तर त्याच्याने काय होतं, आपण जितकी चांगल्या मनाने करतो ती सेवा, त्याचं पुण्य आपल्याला लवकर मिळतं आणि महाराजांपर्यंत ती सेवा लवकर रुजू होते. त्याच्यामुळे व्यवस्थितरित्या सेवा करायची, प्रत्येक गोष्टीला सोपा मार्ग शोधायचा नाही. कारण जर कधी माता लक्ष्मींनी प्रसन्न होऊन तुम्हाला इतकंसं सुख दिलं तर ते चालेल का? कारण सुख आपल्याला खूप मोठं हवं असतं, मात्र मार्ग आपल्याला छोटे छोटे पाहिजे की असं केलं तर चालेल का? अतिशय उच्च कोटीची महत्त्वपूर्ण अशी सेवा आहे. बऱ्याच स्वामी सेवेकरांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. बरेच जण प्रत्येक दरमहा एकादशी, 11 किंवा 21 एकादशी रात्री 12 वाजता व्यंकटेश स्तोत्राची ही सेवा करत असतात. त्याच्यामुळे आषाढी एकादशीला ही महत्त्वपूर्ण सेवा चुकवू नका. तुम्हाला सुद्धा पॉझिटिव्ह अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या नातेवाईकांपर्यंत ही माहिती जरूर पोहोच. पुन्हा आपण भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार.